या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपला 4 डिसेंबरपासून संप आहे. आपल्या मागण्या जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत आपण विविध धरणे आंदोलनं केलेली आहेत. त्याचप्रमाणे आज आपण मुंबई येथे आझाद मैदानावर सर्वजणी ठिय्या आंदोलन करत आहोत. त्यासाठी आपण आज थंडीमध्ये एवढ्या उघड्या आकाशामध्ये इथे बसलेलो आहोत. तरीसुद्धा अजून आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी येऊन भेट दिलेली नाही. उद्धव ठाकरे साहेब येऊन आपल्या मोर्चाला त्यांनी नुसती भेट दिली, सकारात्मक चर्चा केलेली आहे. थोडीशी खंतसुद्धा त्यांनी व्यक्त केली की मी मुख्यमंत्री असताना अंगणवाडी सेविका मदतनीसाठी कुठलेही काही काम केलेले नाही. त्याचप्रमाणे आता जे आपलं शिष्टमंडळ आहे त्यांना मंत्री महोदयांनी बोलवलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. परंतु जोपर्यंत निर्णय येणार नाही तोपर्यंत माझ्या सर्व अंगणवाडी सेविका भगिनी आज थंडीमध्ये बसलेल्या आहेत. तोपर्यंत आम्ही आमचा संप मागे घेणार नाहीत, आम्ही इथून आझाद मैदानावरून उठणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्वजणी इथे आलेले आहेत आणि मी सुद्धा आलेले आहे. मी काल सेलू येथून राज्यराणी एक्सप्रेसने रात्री 12च्या रेल्वेने बसून आज 12 वाजता इथं आम्ही पोहोचलो. 12 वाजल्यापासून येथे ठिय्या आंदोलनात आम्ही हजर आहोत. अजून कसल्याही प्रकारची आम्हाला कोणी सकारात्मक चर्चा केलेली नाही. नेमकं शिष्टमंडळाला बोलवलेलं आहे. जोपर्यंत काही निर्णय येणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. आमच्या मागण्या मंजूर होईपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाहीत आणि आझाद मैदान येथून उठणार सुद्धा नाहीत, असं सगळ्या माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीसने निर्णय घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता.